मधुकर पिचड आणि वैभव पिचड आज शरद पवार यांची भेट घेणार असल्याच्या चर्चा होत्या. ते आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगली होती. मात्र ही अफवा असून शरद पवारांची मी भेट घेतलेली नाही असं स्पष्टीकरण माजी आमदार वैभव पिचड यांनी दिलंय. अकोलेमध्ये आज होणाऱ्या कार्यक्रमाला गर्दी जमवण्यासाठी मधुकर पिचड प्रवेश करणार अशा विरोधकांकडून अफवा पसरवल्या गेल्याची माहिती पिचड यांनी दिली.
माननीय राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री माननीय विखे साहेब यांच्याकडे जाऊन मतदारसंघातील काही कामांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर मतदारसंघातच आहे, मी कुठेही बाहेर या ठिकाणी कोणतीही भेटगाठ घेतलेली नाही आणि तरी या ठिकाणी चर्चा येत आहेत. या चर्चा कुठून येत आहेत, काय येतात याची मला कल्पना नाही.
Zee 24 taas.